फ्रायपॅनमध्ये एक छोटा चम्मच तेल. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये लसूणच्या 3 ते 4 पाकळ्या बारीक काप केलेल्या. लसूण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय होऊ द्यावा. लसूण फ्राय झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली मेथी आपण ॲड करूया. मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक काप करून घेतलेले आहे. ही एक जोडी मेथी आहे, म्हणजे जवळपास 2 ते 2.5 वाट्या मेथी आहे. ही मेथीसुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया, याचा कडवटपणा निघून जातो. हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत ताकातली मेथीची भाजी. ही भाजी खूप छान लागते, तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता मेथी मस्त अशी फ्राय झालेली आहे. थंड करण्यासाठी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी घेतलेला आहे अर्धा लिटर ताक. मेथी 2 ते 2.5 वाटी आहे, त्यासाठी अर्धा लिटर ताक मी घेतलेला आहे. यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नको आहेत. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट, मी अर्धा टीस्पून लाल तिखट घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तर सेम फ्राय पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये जिरे ॲड करूया. त्यानंतर 2 लसूण पाकळ्या बारीक काप केलेल्या, हे सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर 2 सुक्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, लाल सुकी मिरची. आणि जे आपण गूळ बनवलेला होता ताकाचा, ताक आणि बेसन, तर ते सुद्धा यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी नकोय, लम्स नकोयत. बघा व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. याला उकळीसुद्धा आलेली आहे. 3 ते 4 मिनटं आपण बेसन पीठ व्यवस्थित असं शिजवून घेऊया अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम तुम्ही लो मीडियम ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये आपण जी मेथी फ्राय केली होती तेलामध्ये ती ॲड करून घेऊया. मिक्स करून घेऊयात.
मेथीची भाजी न खाणारे सुद्धा आवडीने खातील. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. लहान मुलांना सुद्धा ही आंबट मेथीची भाजी खूप आवडेल. वरून चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित अशी वाफ देऊया, कारण आपण बेसन पीठ आणि मेथी ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे. तर बघा, 3 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. व्यवस्थित अशी भाजी आपली शिजलेली आहे, तर्री आलेली आहे, तेल पण सुटायला आलेलं आहे. वरून आपण छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. आपली ताकातील मेथीची भाजी तयार झालेली आहे. कमेंट करायला विसरू नका आणि सोबतच सबस्क्राईबसुद्धा करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.